MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
डोंगरखर्डा परिसरात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. नमस्कार, जय हिंद. MAREGAON WARTA Marathi news channel तर्फे समस्त देशवासियांना 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज संपूर्ण देशामध्ये स्वातंत्र्य दिनाचा उत्सव मोठ्या आनंदात व हर्षोल्लासात साजरा करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने कळंब तालुक्यात ठिकठिकाणी स्वातंत्र्य उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. सर्वप्रथम कळंब तालुक्यातील डोंगरखर्डा येथे आदर्श विद्यालय येथे संस्थेचे अध्यक्ष श्री आशिष भिसे यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. यावेळी संस्थेचे सचिव श्री शौकत अली सय्यद, श्री अतित शेख, श्री शैलेश पाटील, श्री संजय भाऊ काचोरे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री मोरेश्वर ठाकरे व इतर बरेच गणमान्य व्यक्ती उपस्थित होते व इतर बरेच गणमान्य व्यक्ती उपस्थित होते. यानंतर आदर्श विद्यालयाचे विद्यार्थी, जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी पोलीस चौकी येथे राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यास उपस्थित झाले. पोलीस चौकी येथील बीट जमादार गजानन धात्रक यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी श्री सुरेश भाऊ भोयर, गजानन पंचबुद्धे, गुरुदेव राऊत, डोंगरखर्डा येथील पत्रकार श्री प्रदीप जांभूळकर, महेंद्र भाऊ लडके, श्री निश्चल सिंग गौर, श्री मारुती गायकवाड, श्री राम वानखेडे, बबलू दरवरकर, सोसायटीचे सचिव प्रदीप लोखंडे व आदिवासी विकास कार्यकारी सोसायटीचे अध्यक्ष व सभासद व गावातील इतर गणमान्य व्यक्ती यावेळी हजर होते. जिल्हा परिषद मराठी शाळा येथे शाळा व्यवस्थापन अध्यक्ष विजय बोरपे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर प्राथमिक आरोग्य उपकेंद्र येथे डॉक्टर SS Chavan, आरोग्य अधिकारी मेटेखेडा यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी डॉक्टर कांबळे व इतर वैद्यकीय कर्मचारी उपस्थित होते. पोलीस चौकी येथील राष्ट्रध्वजाला वंदन करून गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. सदर प्रभात फेरीचे स्वागत करण्यासाठी गावातील चौका चौकामध्ये रांगोळी पताका बांधून सजावट करण्यात आली होती. ग्रामपंचायत जवळ प्रभात फेरीचे समापन करण्यात आले. यानंतर ग्रामपंचायत कार्यालय येथे डोंगरखर्डा येथील सरपंचा सौ नंदाताई उईके यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपसरपंच निश्चलभाऊ ठाकरे व ग्रामपंचायत सदस्या ग्रामविकास अधिकारी श्री मारुती वायगोकर तसेच श्री अंबादास सहारे, रमेश भाऊ काचोरे, गावातील बरेच प्रतिष्ठित नागरिक या सोहळ्यामध्ये उपस्थित होते. अंगणवाडीतील विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य दिन या विषयावर भाषणे करून उपस्थितांची मने जिंकली. तर डोंगरखर्डा येथील अंगणवाडी क्रमांक 3चे अंगणवाडी सेविका सौ चंद्रकला पानसे यांचा सामाजिक कार्यात केलेल्या योगदानाबद्दल ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने सत्कार करण्यात आला. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Kalamb, Yavatmal.